भुसावळ येथे नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीच्या गायत्री चेतन भंगाळे यांची उमेदवारी जाहीर. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
कुठेतरी आपण संतोष चौधरी म्हणा, आपण एक कट्टर विरोधक होते, मात्र आज संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पक्षासाठी एकत्र आला आहात. एक मोठं आव्हान त्यांना उभा करणार या निवडणुकीमध्ये.
मी संजय सावकारेंना आव्हान देण्यासाठी नाही आलो. या ठिकाणी पक्ष म्हणून आम्ही उभं राहिलो आहे. संतोष चौधरी असेल, मी असेल, हे एका पक्षाचे आहे. पूर्वी आम्ही एका पक्षाचे नव्हतो. पूर्वीची 10 वर्षाची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती राजकीयदृष्ट्याही वेगळी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दोघं तिघं मिळून आम्ही या निवडणुका लढतो आहे.
मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये काय स्थिती आहे? राष्ट्रवादी कशा पद्धतीची भूमिका घेणार आहे?
मुक्ताईनगर निवडणूक आपल्या पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फारशी ताकद नाही आहे, पूर्वीपासूनच नाही आहे. आमचे कार्यकर्ते तिथे कमजोर आहे. ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी जेवढी मजबूत आहे तेवढी शहरामध्ये तेवढी मजबूत नाही.
भुसावळ मतदारसंघामधून आपण कोण कोण एकत्र येऊन या ठिकाणी निवडणूक लढवतात, पुन्हा पुन्हाशी आपली चर्चा झाली. मागे आपण म्हटलं होतं की शरद पवार गट असतील किंवा इतर पक्ष, भाजप सोडून इतर पक्षांसोबत आम्ही युती करण्याचा प्रयत्न करू आणि निवडणूक लढवू, तशी आपली पुन्हा पुन्हाशी चर्चा झाली.
भाजप सोडला तर सर्वांशी युती करू.
चर्चा या ठिकाणी उबाठाचे तर आमच्या जिल्हाध्यक्ष आहेच, त्यांच्याबरोबर आलेले आहेत. काँग्रेसबरोबर एक चर्चा झालेली होती, म्हणजे अजून चालू आहे. त्यांचा फायनल अजून काही निरोप आलेला नाही. उद्यापर्यंत आम्ही त्यांना, त्यांनी सांगितलं उद्यापर्यंत आम्ही कळवतो, उद्यापर्यंत आम्हाला तिकडे अजितदादा पवारांच्या घड्याळ यांच्याबरोबर फारसे आमचे काही बोलणं झालेलं नाही, म्हणजे आमचं चर्चाच झाली नाही की आमच्याबरोबर तुम्ही या. पण आम्हाला वरून अशा सूचना होत्या की कोणाला स्थानिक पातळीवर तुम्हाला योग्य असेल त्या ठिकाणी आघाडी करण्याचे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत आणि त्यामुळे योग्य वाटेल तर पक्षाशी आम्ही युती करतोय. फॉर्म भरायला गेल्यात त्या गायत्रीताई, आणि मला विश्वास आहे की आपण सर्व या ठिकाणी विश्वासानं तुतारी या चिन्हावर मतदान करून निवडून द्याल. अनेक पक्षातील वेगवेगळे विचार मांडतील, वेगवेगळ्या समस्या सोडवतील, प्रत्येकाच्या मध्ये कमी अधिक आहेत, परंतु त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू आणि भुसावळकरांचा विश्वास हा आम्हाला मिळेल एवढी खात्री आम्हाला आहे आणि त्यामुळे निवडणुकीत चांगलं यश आमच्या पक्षाला मिळेल या विश्वासानं मी माझे शब्द संपवतो.